हॅलो.
हॅलो ताई, आता तुम्ही कॉल घेताय ना?
हो हो, अनुभव ना?
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, कुठून बोलताय तुम्ही?
हा, मी साताऱ्यातून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय?
हा, सांगायचंय.
हा, बोला ना ताई.
माया विष्णू कांबळे, साताऱ्यातून बोलते मी.
हा, बोला ताई, काय अनुभव आला?
ते मला अनुभव इतका छान आला, इतका छान आला, म्हणजे मला आज इतका आनंद होतोय ना तुमच्या संग बोलून.
अरे वा! अरे वा!
मला बोलायचं पण नाही झालंय.
आई गं! हां, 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 हां.
पहिल्यापासून मी तुम्हाला सांगते. माझी एक मुलगी आहे.
हां.
मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलाचं पण लग्न झालंय, त्याला 2 वर्षाची मुलगी आहे.
अरे बापरे! हां.
हा, आणि मुलगीच आता 3-4 वर्ष झाली लग्नाला.
हां, हां, हां.
मग तिच्यासाठीच मी सेवा घेतली होती. सेवा घेतली म्हणजे अशी घेतली पण म्हणता येणार नाही, म्हणजे मी नव्हतेच ह्या सेवेत.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
मग माझा मुलगा एकदा पुण्यासनं आला होता. मग आम्ही बाळू मामाला गेलो.
हां, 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 हां.
बाळू मामाला गेलो आणि तिथं आपलं देवदर्शन हे सगळं घेतलं. जरा मुलीसाठी बाळ राहण्यासाठी माझा प्रयत्न चालू होते, कारण आपण या मार्गात स्वामींच्या नव्हतेच मी, म्हणजे काही माहीतच नव्हतं मला अजिबात.
बरोबर. हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग तिथलं देवदर्शनही झाले आणि अगदी लहान स्वामींची मूर्ती मला दिसली. खरी ही स्वामी आहेत हे मला माहित नव्हतं.
बरं, मग?
माहितच नाही, म्हणजे ही स्वामींची मूर्ती आहे असं मला माहितच नव्हतं. म्हणजे एखाद्या लहान बाळाला कसं आपल्याला दिसलं आणि गोंडस दिसलं की पप्पी घेऊ वाटते,
अच्छा. <laughs>
तसं मला ती मूर्ती इतकी मनात बसली ना. मग आमच्या मिस्टरांनी म्हणलं ही मूर्ती आपण घेऊया का?
हां,
तर हे घेऊया, काय आहे?
हां.
तर मी म्हणलं काय माहिती कर, पण माझ्या मनातच म्हणलं भरले. अगदी छोटी घेतल्या मूर्ती, अशी लई मोठी पण नाही, पांढऱ्या कलरची आहे.
अरे वाह! हां, हां, हां.
मग ती मूर्ती घेतली, आम्ही घरात आलो.
हां.
मग आमची सोनी म्हणली, मम्मी हे काय घेतलंय सा? मला काय माहित नाही म्हणलं, खरं पण माझ्या लई मनात बसली म्हणून मी मूर्ती घेतली.
<laughs>
हा, मग ती घरला घेऊन आलो आणि लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी आमचं पुण्याला जायचं ठरलं. त्यामुळे मी आणली, खरं मी देवाऱ्यात ठेवली नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आमचं असं एक सिमेंटचं कपाट आहे, त्या कपाटामध्येच ठेवली. मी म्हणले की आता देवा मी काय घेऊन आले, ही मूर्ती देवाची आई एवढं मला माहित आहे की, तर ही स्वामींचीच मूर्ती आहे असं काही माहिती नव्हतं.
हां. हां, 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 हां.
खरं मी घेऊन आले, खरं देवच घेऊन देवाच्या ठिकाणावरनं मी मूर्ती घेऊन आले ही मला माहित आहे.
बरोबर. हां, हां, हां.
मग ती मूर्ती मी ठेवली आणि मी म्हणते की देवा मी तुम्हाला घेऊन आले आणि आता मी पुण्याला चालल्या, तुमचं काय करायचं काय नाही मला काही सुद्धा माहित नाही.
हां, हां, हां.
मग त्या मुलीला, आमच्या मुलीला सांगितलं मी असं असं फोटो पाठवला, तर म्हणले अगं मम्मी ही स्वामींची मूर्ती तू घेऊन आल्यास.
अरे वाह!
मग ती आणि एकदा म्हणजे माझी मुलगी सांगलीमध्ये अंकल खूप गाव आहे, मग तिथं खूप मोठं असं दत्ताचं मंदिर आहे.
अच्छा. हां.
मग तिथनं तिच्या नवऱ्यानं मला एकदा फोन केला होता, तुम्हाला आणू दे का स्वामींचं?
हां.
तर मी म्हटलं नको, घरात देव आहे ती बाद झाली की कशाला आणि देव देव करायला, नको आणूसा म्हणलं.
<laughs>
मग जरा स्वामींचं काय बाय अशी करत होती, ऐकण्यात होतं म्हणजे वाचन हे असं गाणी वगैरे ऐकत होती ती.
हं.
तर मला एवढं म्हणजे रानातल्या कामामुळे हे एवढं मी काय डोक्यातच घेतलं नव्हतं.
हां, हां. हां, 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 हां.
मग ती मूर्ती आणली, परत आम्ही पुण्याला गेलो, तिथं 15 दिवस मी राहिले. मग आल्यावर मी म्हंटल की मग आमच्या इथल्या बायका अशा बैठकीला जातात, असं स्वामींची बैठक का काहीतरी भरती म्हणून जाते ती.
हां, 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 हां.
मग लहान मुलगी एक आली घरला, म्हटलं अगं स्वामींची मूर्ती आणल्या खरे, असं कपाळाला काय लावायचं ग? म्हटलं दीदी मला काय सुद्धा माहित नाही. तर ती म्हणली अष्टगंधक लावायचं असते, तर ते अष्टगंधक आपल्या घरात नाहीच, भंडाराच आपल्या घरात असतो या.
<chuckles> हां, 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 हां.
मग मी यांना अष्टगंधक आणायला लावला, आपलं खंडोबाला हे कसं आपण अभिषेक ही घालतो तसं मी आपलं माझ्या मला मनानच आपलं अभिषेक, फुलं ही मध घरात होता, दूध ही घरात तूप होतं म्हणल्या, केळं आणून अभिषेक घालताना आपली स्थापना केली.
हं. अरे वाह! अरे वाह! हां.
आणि आपली हे गाय परत मोबाईलवर मी आपलं सर्च करत तुमचं नाव हे ऐकलं. मी तुम्हाला एकदा लावला होता पण फोन, पण आपली काही बातचीत झाली नाही.
अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे काय झालं, तुम्ही म्हणता ते शेअर करायचं असलं तर बोला, नाही तर दुसरा कोणाचा तर फोन येतोय.
हां.
तर म्हणलं नाही, मला माहितीच पाहिजे होती. मग फोन कट झाला.
<chuckles> अच्छा, अच्छा, अच्छा.
मग ही माहिती गोळा करत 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 मी आपल्या स्वामींच्या असं मोबाईलवर तुमचा व्हिडिओ बघत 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 इतका मला छंद लागला, कसं काय लागलं मलाच माहित नाही, कोणी सांगितलं नाही किंवा काय नाही.
हां. <chuckles> हां.
मी मूर्ती आणली खरं कशाची आणली हेच मला माहित नव्हतं ना.
हो, हो. बरोबर.
मग असं करत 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 परत गुरुवार मी आपलं साधं करायला लागले, सगळ्यांनी विचारून तुमचा व्हिडिओ बघून गुरुवार केले मी 11, परत डबल गुरुवार केले, नवनाथची पोथी वाचली.
हं.
एकच कोड म्हणजे मुलीला बाळ राहण्यासाठीच माझा प्रयत्न चालू होतं.
अरे बापरे! बरोबर, बरोबर.
अक्षरशः का नाही तुम्हाला ताई सांगायचं म्हणजे मला अक्षरशः स्वामींनी का नाही दर्शनच दिलं बघा.
हं. ओह! बघा.
तुम्हाला मी फोटो पाठवीन बघा.
हो, हो ताई. चालेल, चालेल.
इतकं म्हणजे दर्शन मला दिलं का नाही, ती ज्योतीत फुल येणं हे आपलं सार्वजनिक होतच होतं, तर ह्या नाही ना आपल्याला, त्यामुळे मी कुणापाशी बोलायची नाही काय नाही.
हो, हो. <chuckles>
मग रेवण सिद्धाचा इथं एक मठ आहे हो, तिथं महाराज असते ती. मग त्यांना मी ते फोटो दावले असं असं त्या ज्योतीत, म्हणजे आईनं असं बाळाला कसं कुशीत घेतलेलं असतंय ना,
हां, हां. हो, हो, हो.
तसं सेम आलेलं होतं बघा.
अरे वाह!
खरंच नाही ना, कारण का आपण कुठं रानात असल्यामुळे कुठं बसाय नाही उठाय नाही, बायकातनी नसल्यामुळे चर्चा अशी कधी झालीच नाही कोणापाशी, त्यामुळे कोणापाशी हे शेअर करायचं.
काहीच नाही. बरोबर, बरोबर.
मग त्या महाराजांनी दावलं तर ते स्वतः माझ्याच पाया पडले अहो.
हो. अरे बापरे!
हो, ते म्हणले तू मला दावलंस हे कुठं जास्त करू नको, तुला म्हणजे तुझ्या जी मनात आहे की नाही ती तुला फळ भेटणार आहे, त्यामुळे तुला अधिष्ठान दिलंय.
अरे वाह!
मग आमचे संध्याकाळी मिस्टर आले, त्यासनी म्हणलं जरा डोळं झाकावून हे एकदम मोबाईलवर दावलं मी त्यासनी.
बघा. हां, हां.
तर अगं हे असं आईने एखाद्या बाळाला कुशीत घेतल्यावर आणि कसं काही असं ज्योतीमध्ये आलं या.
अरे वाह! हो, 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 हो.
काय म्हणजे मला ही गोष्ट म्हणजे मी काय म्हणलं, माझ्याही मनात सारखं मुलीबद्दल प्रेमाची भावना असेल, त्यामुळे मनात सारखं असं भावना होत असतेल्या.
हो, हो.
परत सासूबाईंना पण असंच मी दावलं, तर त्या म्हणल्या अगं साक्षात असं दिसायला लागलंय की त्यात.
अय्या! हं.
आणि एकदा तर स्वामींच तुम्हाला मी पाठवतेच बघा फोटो, तुम्ही बघा, स्वामी समक्ष ज्योतीमध्ये आले ती
खरंच. हां. बापरे!
स्वामी ज्योती. म्हणजे तरी पण मला विश्वास वाट असं कसं शक्य असेल, मी आता काल परवा सेवेला लागल्या असं शक्य.
<chuckles>
खरं एवढं मात्र ताई काय होत होतं माहितीये का, मी सेवा इतकी मनापासून केली ना, अक्षरशः बसलं का नाही माझ्या डोळ्यात ना असं पाणीच यायचं,
हां, हां. आई गं!
पाणी म्हणजे घळघळ घळघळ पाणीच यायचं.
हां, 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 हां.
आणि मी काय कुठं उठाय नाही बसाय नाही बघा, घर एक ते घर कुठं जाणे नाही, त्यामुळे बायकाच नसल्यामुळे कुणाला सांगणं नाही बोलणं नाही, यातलं काही सुद्धा माहित नाही बघा.
हो. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
परत तुमचे व्हिडिओ सारखे मी बघायला लागले.
हां.
मग बघा नशिबानं का नाही बाळ म्हणजे राहिलं तिला, म्हणजे त्या ह्याच्यातच राहिलं बरं का, त्या प्रेडमध्येच, मी त्या सेवेच्या ह्याच्यातच प्रेडमध्ये राहिलं राहिलं.
हो का? अच्छा. हां. हां, हां, हां.
तिला पचत नाही पचत नाही म्हणून 6व्या महिन्यात तिला आणली. मग तिच्या नादानं आम्ही दोघी पण सेवा करायला लागलो.
हां, हां, हां.
म्हणलं स्वामींच्या हेनं बघ म्हणलं बाळू मामाला गेलेलो तुझ्यासाठी मी तिथं कोडं घातलेलं, कोडत मग कसं का होणार ती स्वामी आपल्या घरला आलं, कसं आलं ती त्यांना माहिती आलं ती.
हां. ऐकलं. हां. अगदी योग्य.
मग तिला पण नाद लागला, ती जातच होती अगोदरच अंकलखोप मध्ये दत्ताला ही आरतीला ही जायची, वाचन ही करायची.
अरे वाह! हां. अरे वाह!
मग दोघी पण सेवा करायला लागलो.
वाह!
नवनाथची पोथी चालू केली, 11 गुरुवार केलेलं त्याचं उद्यापन करून जेवण वगैरे करून सगळं केलं की म्हणलं झालंय आपलं नशिबानं चांगलं करून टाकूया.
हां. ओह! खरंच, खरंच. अगदी बरोबर.
बाळ झालं बघा, मुलगी झाली मस्तपैकी छान आहे.
अरे वाह! लक्ष्मीच आली.
हा मुलगी झाली. परत प्रॉब्लेम एक काय आला, जरा सेवेत आम्हाला जरा डिलिव्हरी झाल्यामुळे जरा अडथळा आला, फक्त नामस्मरणच तोंडात होतं.
हं. ओह!
घरातली पूजा पण काही 1.25 महिने आम्ही केलीच नाही डिलिव्हरी झाल्यामुळे, नामस्मरणच.
हां, हां. बरं झालं, बरं झालं.
परत 1.25 महिने बाळ शांत होतं, इतकं जी रडायला लागलं रडायला लागलं, संध्याकाळ त्याला 9-10 वाजता असं दवाखान्यातच न्यायची पाळी आली.
अरे बापरे! हां.
मग यशवंत दादा आहेत की नाही, त्यांच्याकडनं तिनं आमच्या दीदीनं सेवा घेतली होती परत ह्या मार्गात गेल्यावर.
अच्छा. हां, हां.
म्हणजे तुमच्या नुसतं हे मोबाईलवर तुमचं ऐकून त्याच्यावर फोन नंबर हे घेऊन तिनं सेवा परत नाही घेतली. आम्ही मूर्तीची स्थापना घरात केल्यावर मग दादाने तिला सेवा दिलेली, तिनं पण प्रेग्नन्सी मध्ये होत नव्हती, तर दादा म्हणले तुम्ही बेडवर बसून केलीसा तरी चालत्या, खरं पण करा मनापासून.
हां. अरे वाह! कोणते दादा?
यशवंत दादा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा यशवंत दादा. मग बघा असंच बा एकदा रडायला लागलं आणि तिच्या मनात आलं, म्हणले मी थांब दादा, नशिबाने दादाने फोन उचललास.
हं. हां.
पोरगी म्हणजे हातात थांबत नव्हती ताई, म्हणजे मी लबाड बोलत नाही बघा, ती थांबत नव्हती.
ओह! हो, बरोबर आहे ताई.
दादा म्हणले ती बाळाच्या काना, दादाने ऐकलं की बाळ रडत्यालं, आणि त्या परिस्थितीत फोन तर आपल्याला घ्यायला येते का बाळाला असं डुलवाय नाचवाय लागल्यावर.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर. हो.
मग दादानी बाळाच्या कानाला म्हणजे काय तर त्यांचं मंत्र वगैरे असल, बाळ झालं की शांत शांत झालं.
ओह! अरे वाह!
म्हणजे एका सेकंदात तिने काय कानात बोलल्या बोलल्या बाळ शांत झालं. परत 8 दिवसाचा गॅप झाला, पुन्हा आणि बाळानं तसं केलं.
बापरे! हां.
मग त्या पिरियड मध्ये आमचं पण डोकं लगेच चाललं की दादा फोन पण उचलत होत ती.
हो, हो, हो.
मग फोन उचलला तेव्हा पण शांत झालं. आणि तिसऱ्यांदा पण केल्या, तिसऱ्यांदा पण शांत झालं.
अरे!
मग तिने सेवा दिली, ती जरा तसंच बाळाच्या ह्याच्यातून जरा ती करायला लागलो आम्ही दोघी पण.
हं. हां, हां, हां.
ती बाळ पण आता शांत झालं बघा. 6 महिन्याचं बाळ झालं. तिला मी आता आता म्हणजे कालच्या शुक्रवारी, त्या उद्याच्या शुक्रवारी 8 दिवस होते तिला पुण्याला सोडून आले बघा.
हां. बापरे! वाह, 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 वाह! खूप सुंदर अनुभव ताई.
त्यामुळे फोन करायला आणि झालं नाही. सगळं चांगलं झालं बघा. खरंच इतकं स्वामींनी भरभरून ताई दिलं ना, खूप खूप दिलं.
अच्छा. हां, हां, हां. खरं आहे.
आणि मुख्य म्हणजे तुमच्या फोनवर नुसती माहिती ऐकून ऐकून, नुसती फोनवर माहिती ऐकून ऐकून आम्ही ह्यात मार्गात दोघी जणी आलोय बघा.
हां, हां. हं. हां, अरे वाह!
खरंच इतकं स्वामींचं महत्व आहे ना मला.
नाही असेच स्वामी आहेत ताई पाठीशी.
नाही खरंच बाई, कुठल्या रूपात येतील कुठल्या रूपात, आणि प्रत्येक ठिकाणी बघा नुसता धावा जरी केला तरी काम होते बघा ताई.
हं. हं. हो, खरं आहे.
काम नुसतं होते, जर धावा जरी नुसता केला तरी काम होते बघा.
हो. हो, हे मात्र खरं आहे ताई.
म्हणजे ती आपण मनापासून सेवा केली तर बर का, म्हणजे ती दिवस आपण देवापुढे बसून असं नाही, एखाद्याला म्हणजे प्रेमाची भावना म्हणा, भुकेल्याची भूक भागवली पाहिजे, ताणवल्याची ताण भागवली पाहिजे, त्यातनच हा देव आपल्यापाशी उभा राहतोय.
हां. हो, हो. बरोबर, बरोबर. हे अगदी. हे खरं बोललात ताई अगदी.
तर बघा ना, मी बाळू मामाला गेले होते, तिथून माझ्यापाशी स्वामी आले होते.
<chuckles> खरं आहे, खरं आहे.
आमची सून म्हणली सुद्धा, अगं अहो मम्मी हे तुम्ही काय घेतलंय एवढी एवढी छोटी.
हं.
अगं म्हणलं बारकं बाळ असल्यावर कसं आपल्याला घेऊ वाटतंय उचलू, तसंच मला वाटलं आणि मी मूर्ती घेऊन आली बाबा.
<chuckles> हं, हं. <chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते हां.
सगळं केलं बघा मी देवाचं. हा हा चालेल चालेल, thank you हा ताई.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
हा, श्री स्वामी समर्थ.